मुस्लिम समाज एकत्र झाला, तो एकसंघ झाला आणि त्यांनी जर ठरवलं की आपल्याला ही गोष्ट करायची आहे तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण आपल्याला भिवंडी शहरात पाहायला मिळेल. जे भिवंडी शहरामध्ये मुस्लिम समाजाचा जो पक्ष आहे एम I am, त्याचा उमेदवार उभा होता, पतंग ही निशाणी. तो बऱ्यापैकी मतं खाईल असं सर्वांना वाटत होतं, कारण पक्षाचा तिथे दबदबा आहे, पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि एम I एमचं नावही आहे. मात्र त्यांच्या उमेदवाराला भिवंडी शहरामध्ये फक्त सहाशे एकतीस मतदान झालेलं आहे. म्हणजे पूर्व जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये चारशे दोन आणि पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये दोनशे एकोणतीस असे सहाशे एकतीसच मतं त्यांना पडले. म्हणजे हे कदापि शक्य नाहीये, पण ते शक्य करून भिवंडी शहरामध्ये दाखवलेलं आहे. मुस्लिम समाजाचे एकूण आठ उमेदवार होते आणि या आठ उमेदवारांना शहरामध्ये एकूण मतदान आहे दोन हजार नऊशे एकोणीस आणि सगळे उमेदवार हे मातब्बर होते. म्हणजे तुम्ही आठच्या आठ जर उमेदवार बघितले तर त्या समाजामध्ये त्यांची लोकप्रियता होती, त्यांचे छोटे मोठे पक्ष होते, मात्र त्यांनी सगळ्यांनी ही निवडणूक सोडलेली दिसते, सर्वांना सोडायला लावलेली दिसते. म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारची मॅनेजमेंट ही भिवंडी शहरात झालेली दिसते. पण आठ उमेदवारांना भिवंडी शहरामध्ये जे मुस्लिम बहुल शहर समजलं जातं तिथे मुस्लिम उमेदवार उभा राहतो, मुस्लिम पक्ष उभे राहतात, म्हणजे एम I एमचा पक्षही त्याच्यामध्ये आला. एकूण आठ उमेदवार जे होते त्यांना दोन हजार नऊशे एकोणीस मतदान होते. याचाच अर्थ मुस्लिम समाज हा यावेळेस पेटून उठला होता, तो मोदींच्या विरोधात होता, तो भाजपाच्या विरोधात मतदान करणार होता. हे जे देशभरामध्ये झालं त्याचा छोटासा ट्रेलर आपल्याला भिवंडीत पाहायला मिळतोय. जे भिवंडीमध्ये जे सत्तावीस उमेदवार उभे होते त्याच्यामध्ये आठ मुस्लिम समाजाचे उमेदवार होते आणि त्या आठ मुस्लिम समाजाच्या उमेदवारांना मिळालेली मतं जर आपण बघितली तर त्यांनी स्वतःला मतं नाही घेतली, पण ती मोदी विरोधात त्यांनी बाळ्यामामा म्हात्रे यांना मतदान केलं आणि बाळ्यामामांना भिवंडी शहरामध्ये एक लाख तेवीस हजार दोनशे एकवीसचा लीड दिला. म्हणजे जिथे ज्यावेळेस मतदान जिहाद करा असं आवाहन करण्यात आलं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मतदान यज्ञ करा म्हणून सांगितलं होतं. प्रत्यक्षात मतदानाचा यज्ञ हा हिंदूंनी केला नाही, पण मतदानाचा यज्ञ हिंदूंनी न केल्यामुळं काय घडलं हे देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, तेच भिवंडीमध्ये झालं.